नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार सगळ्यांना.
चला तर आज आपण सुरेख रांगोळी काढूया.
चला तर आज आपण तिरंगा झेंडा स्पेशल रांगोळी काढूयात.
तर मी इथे अगोदर चौकोन काढलेला आहे, तर त्या चौकोनला डबल आणखीन रेषा घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला नंतर डिझाईन बनवायची आहे त्याच्यासाठी.
तर ना मी इथे अगोदर दोन चौकोन काढून घेऊन दोन काढून घ्यायचे, अगोदरच आखून घ्यायचं म्हणजे आपल्याला नंतर डिझाईन बनवायची आहे.
त्याच्यामध्ये मी ग्रीन गाळणीच्या सहाय्याने कलर भरून घेतले.
तर त्यासाठी मी इथे अगोदर केशरी कलर, नंतर पांढरा कलर आणि नंतर हिरवा कलर असे झेंड्याचे तीन कलर गाळणीच्या सहाय्याने देऊन घेतलेत.
तर अगोदर केशरी कलर घेतला, परत पांढरा कलर, हिरवा भरलेला, खाली हिरवा कलर भरला आहे.
आणि जे साईडनं आपला चौकोन आहे ना, मग त्याच्यामध्ये डॉट डॉट टाकून घ्यायचे व्यवस्थित प्रकारे.
सगळा असा व्यवस्थित भरून घ्यायचा. आणि आता साईडने आपण जे चौकोन दोन आखून घेतले होते तर त्याच्यामध्ये डॉट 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 टाकून घ्यायचे.
केशरीमध्ये केशरीच डॉट, पांढऱ्यामध्ये पांढऱ्या कलरचेच डॉट आणि हिरवा जो कलर भरला आहे ना त्याच्यामध्ये हिरव्याच कलरचे डॉट टाकून घ्यायचे.
जिथं आपण केशरी कलर भरला ना तिथे केशरी डॉट घ्यायचे आणि जिथे पांढरा कलर तिथे पांढरे डॉट, हिरव्या कलरमध्ये हिरवेच डॉट टाकायचे.
आणि आता तुम्ही काडी घेऊ शकता किंवा पेन्सिलचं टोकाने, पेनाच्या टोकाने ते डॉट टाकलेत ना, ते फक्त काय करायचं नाही, फक्त मध्ये ओढत घ्यायचे इकडच्याही साईडचे आणि इकडच्याही साईडचे, व्यवस्थित डिझाईन छान दिसते ती.
आणि मी इथे पेन्सिल घेतली किंवा काडीच्या सहाय्याने असं फक्त डॉटला घेऊन असं खाली ओढून घ्यायचं, इकडच्याही साईडचे आणि इकडच्याही साईडचे. बघा कशी एकदम छान अशी डिझाईन दिसते.
सगळीकडून साईडनी व्यवस्थित डॉट टाकून घेतले.
पूर्ण सगळे काढून घेतले.
आणि आता याच्यामध्ये मी सगळ्या साईडनी निळ्या कलरचे त्याच्यामध्ये शेडिंग येण्यासाठी निळा कलर टाकून घेतला, कारण इथे आपल्याला झेंड्याचेच कलर वापरायचे आहेत म्हणून मी हे चारच कलर घेतले.
आणि आता याच्यामध्ये निळा कलर भरलेला आहे. सगळीकडे मध्ये जो पांढरा कलर भरला आहे त्याच्यामध्ये आपण काढून घेतले. तर सगळे गोल डॉट टाकून घेतले आणि काडीने आता
मध्ये चक्र दिसण्यासाठी तसं डॉट टाकून काढून घेतलं.
चला तर आता दुसऱ्या रांगोळीकडे वळूया.
चला तर इथे तीन तिरंग्याचेच कलर वापरायचे आहेत इथे, म्हणून केशरी, पांढरा, हिरवा आणि हा निळ्या कलरचं फुल एक घेतलं मी मध्ये, कारण मी खाली इथे हिरवा कलर वापरला, झेंड्यामध्ये एवढेच कलर घ्यायचे आहेत मला.
तर इथे तिरंगा रांगोळी काढायची आहे मला, तर इथे मी हिरवा कलर खाली वापरलेला आहे, त्याच्यासाठी फक्त इथे तीन कलरचे फुलं घेतले, एक पांढरा, निळा आणि एक केशरी कलर.
तर हे तीन फुलं घेतले मी आणि खाली फुलांचे देठ हिरव्या कलरने काढून घेतले.
तीन फुलं काढून घेतले आणि खाली त्यांचे हिरव्या कलरने काढून घेतले.
तर आता इथे आपण व्यवस्थित पाने काढू.
देठ त्यांचे हिरव्या कलरने पानामध्ये तुम्ही कलर भरला तरी छान दिसेल.
पाने काढून नंतर
मी इथे जरा डार्क नाही आहे त्याच्यामुळे थोडा थोडा फेंट भरून घेतला.
एवढं एकदम जरा भरीव दिसत नव्हतं म्हणून याच्यामध्ये मी आणखीन कळ्या काढल्या.
आणि इथे जरा त्याला एक छान डिझाईन यावी म्हणून केशरी, पांढरा, निळा कलर वापरून काडीने त्याला टोक काढून काडीच्या सहाय्याने कळीसारखा आकार दिला.
तर कळ्या पण मी तीन कलर वापरून काढल्यावरती, तर निळा, पांढरा, केशरी असे कलर वापरले. तर ना हे फुले खूपच हे दिसत होते, पातळ दिसत होते, म्हणून त्याच्यामध्ये डार्क शेडिंग येण्यासाठी कलर भरून घेतला आणखीन थोडा.
जरा पांढरं दिसायला कलर भरून व्यवस्थित भरून घेतला. आणि आता इथे मी गोल रोल काढून घेतला आहे, त्याच्यामध्ये अगोदर आखून घेऊया.
चला तर आता हे रांगोळीमध्ये अगोदर गोल आकार काढून घ्यायचा. मी ते प्लेटच्या सहाय्याने काढते आणि नंतर अगोदर आपण रांगोळी आखून घेऊयात.
व्यवस्थित गोल झाल्यानंतर केशरी, पांढरा, हिरवा कलर भरून घ्यायचे व्यवस्थित आणि कोणतीही रांगोळी काढताना आखून घ्यायचं म्हणजे मग आपल्याला डिझाईन बनवायसाठी तर इथे मी तोंडाला निळा कलर वापरला आणि साईडनी पांढरा कलर आणि मध्ये जो कलर पेंट वापरला आहे त्याच्यामध्ये निळा कलर आणि त्याच्यामध्ये पांढरा कलर मिक्स करून दोन
आखून घेतली मी इथे, तर पांढऱ्या कलरने ओळखायला यायचं नाही म्हणून केशरी कलरने आखून घेतला आहे, ओळखायला येईल म्हणून पांढऱ्यावरती. तर इथे झेंड्याचे कलर वापरून बदकच्या तोंडाला मी इथे निळाच कलर वापरला आहे आणि मध्ये ना पांढरा आणि निळा कलर मिक्स करून जरा फेंट कलरमध्ये टाकून घेतला. तर 3 डॉट वरती टाकून पेनाच्या टोकाने मध्ये ओढून घ्यायचे, म्हणजे मोराचा तुरा व्यवस्थित येऊन जातो.
मोराचे आपल्याला खुरा काढायचे, तर 3 डॉट टाकून काडीने मध्ये ओढून घ्यायचे, व्यवस्थित तुरा येतो.
आणि पूर्ण कडेच्या साईडनी पांढरा कलर, त्याच्यामध्ये निळा कलर भरून घेऊन तो एक राऊंड पूर्ण करून घेतला.
साईडने गोल डॉट टाकून त्याच्यामध्ये निळा कलर भरून घेतला.
दुसऱ्या राऊंडला
एक केशरी, हिरवा, केशरी, हिरवा असा कलर टाकून फुलाचा पानांचा आकार दिला.
केशरी आणि हिरवा कलर टाकून केशरी कलरचे फूल आणि हिरव्या कलरचे पानं असं काढून घेतलं. Thank you, धन्यवाद. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.